हाय नमस्कार मित्रांनो, आज बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ ब्लॉग बनवतोय आमच्या घरातला. हे आमच्या दीक्षा बघा, दीक्षा आहे, आम्ही सगळं आहोत. तर दीक्षा बरेच दिवस तुमच्या आपल्या ब्लॉगमध्ये नव्हती मित्रांनो. तर दीक्षा आलेली आमची ब्लॉगमध्ये पण. आता दीक्षाचा मला वाटतं रोज आम्ही आता ब्लॉग करायचं ठरवलं आहे मी तरी. तर बघू आता दीक्षा काय म्हणते काय नाही. दीक्षा हाय कर. हां बोल की दीक्षा, तुझा अभ्यास काय? हा बोल. हां दीक्षा बोल ना. आपण बरेच दिवस झालं दीक्षाला पाहिलं नव्हतं मित्रांनो तुम्ही लोकांनी. तर आज कारण आता नेहमीच आम्ही दीक्षाचे ब्लॉग बनवणार आहोत, कारण आमची दीक्षा म्हणते की पप्पा तिला बोलता येत नाही तरी पण आम्ही ब्लॉग बनवतो आहे का नाही. हां तर चालेल. तर आमच्या दीक्षासाठी आम्ही रोज ब्लॉग बनवणार आहे मित्रांनो. तर तुम्ही प्लीज आपल्या चॅनलला, आपल्या ब्लॉगला, व्हिडिओला सबस्क्रायबर, लाईक आणि सपोर्ट करत जा मित्रांनो, माझ्या दीक्षासाठी, आमच्या मुलीसाठी तरी निदान. कारण तुम्ही सपोर्ट केला तर व्हिडिओ काढायला मजा येते मित्रांनो, नाही तर काय होतं मग ते इच्छा राहत नाही काय नाही. आणि जरा थोडा वेळ वॉच टाईम पण द्या आमच्या व्हिडिओला, कारण वेळ द्या थोडा. म्हणजे बघा तिला झोप आलेली मित्रांनो, आता ती झोपायच्या तयारीत आहे मित्रांनो, पण तिला जेवायचं आहे. वरण भात, शिट्ट्या आल्या तुम्हाला वाचतात का शिट्ट्या? वरण भाताचा कुकर लावला आहे, तिला आता वरण भात देणार, खाणार ती, म्हणजे चारणार मी. तर तुम्हाला तोही व्हिडिओ दिसेलच आता मी भरवताना व्हिडिओ तिला. ते सगळं तुम्हाला व्हिडिओ आता आजपासून तिची सगळी जर्नी मी तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे मित्रांनो रोजची. कारण मध्यंतरी मी पण आजारी होतो, कारण सगळीकडे व्हायरल झालेला आहे काय चिकनगुनिया वगैरे अशा. हां तर आमच्या मुलीला कसे हाताने खाता येत नाही आणि थोडी हँडिकॅप असल्यामुळं आम्हाला तिच्याकडं फार काळजीपूर्वक लक्ष द्यायला लागतं. कारण मी आजारी असलो, आमच्या घरात कुणी आजारी असलं मित्रांनो, तर आम्ही तिला त्या आजारा म्हणजे जो मनुष्य आजारी आहे तेपासून आम्ही लांब ठेवतो तिला, कारण तिला सांगता येत नाही, बोलता येत नाही, त्याच्यामुळे तिला त्रास झाला तर काही आम्हाला कळणार नाही काय त्रास होतो काय नाही. तर असा तिच्यासाठी आम्ही तिची जर्नी आम्ही रोज दाखवण्याचा तुम्हाला नक्की प्रयत्न करू मित्रांनो. तर प्लीज अशा प्रकारे आपल्याला सपोर्ट करा आणि तिचा रोज व्हिडिओ पहा, तिचे ती कशी जेवती कशी खाती आहे, तिला भरवायला लागतं आणि ती हाताने नाही खात मित्रांनो. तर तेही तुम्हाला दाखवण कधी नॉनव्हेज वगैरे काय असेल तर ती हाताने फक्त खाती, भात नाही खात. तिला सांगा तुम्ही की भात पण खात जा हाताने, आहे का नाही? तर ती नाही खात मित्रांनो भात. तर आपला डाळ भाताचा कुकर झाल्यानंतर मी तिला भरवणार आहे, तोही तुम्हाला व्हिडिओ नक्की दाखवेल मित्रांनो. तर तुम्ही प्लीज आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि जो कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर वाटलं सबस्क्रायबर करायचे ते करा, नसेल वाटेल तर कमेंट करा आणि काही लाईक तर कराच करा मित्रांनो आणि कमेंट पण करा, सबस्क्राईब पण करा मित्रांनो, काय अडचण नाही ना. कारण असं आहे तुम्हाला पुढचे व्हिडिओ दिसतीलच, सबस्क्रायबर केलं तर प्रत्येक जर्नी तिची दिसेलच तुम्हाला. त्याच्यामुळं सबस्क्रायबर केलं तर प्रत्येक व्हिडिओ तिचे तुम्हाला नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि तिचा अभ्यास बघायचा म्हणलं तरी तीही तुम्हाला दाखवेल मी. तिचा अभ्यास इतका छान आहे मित्रांनो की सगळा असा गोल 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 काढलेला आहे. <laughs> हां, दाखवते का तुझा अभ्यास? बघा तिचा तिचा अभ्यास पण मित्रांनो तुम्हाला जेवण झाल्यानंतर नक्की दाखवीन मी. तोपर्यंत आपला डाळ भात होतोय, तोपर्यंत आपण बघूया काय करायचं. तर नक्की तुमचा आपला हा व्हिडिओ पूर्ण बघत राहा मित्रांनो. चला आपण तिला आता कुकरकडे जाऊ आपल्या, तोपर्यंत पूर्ण व्हिडिओ पहा मित्रांनो पण नक्की. तर तिचा भात हा आईला पण सांगायचं असं बस बाळा, पाण्याचं घे इकडं. बघा पहिला गरम आहे बा, गरम आहे ना, गरम आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने मला रो रोजच म्हणजे आम्हाला आईला भरवायला लागतं. त्या हाताने नाही खात ती, हा हसती पण आहे का नाही जरा. त्यांना हाय कर हाय कर. हां बघा तुम्हाला हाय करते मित्रांनो. मी भात खाते म्हणते आहे का नाही, भात खाते ना. हां तर कोण कोण असं आपल्या मुलीला चारतं मित्रांनो कमेंट करा. हा पाणी प्या, पाणी प्या. आणि कुणाकुणाच्या घरी अशी मुलगी आहे ते सांगा. जरा जरा लवकर. पण आमची दीक्षा मित्रांनो ना इतकी भारी आहे ना, मस्त मस्त एकदम छान आहे. हा बघा, मला पण म्हणते खा, पण आता मी नंतर खाणार आहे, आधी हिला भरून घेतो मित्रांनो. तर अशा पद्धतीने आम्हाला दीक्षाला आमच्या रोज भरवायला लागतं.
तर ती मित्रांनो दोन तीन दिवस झाला आमच्या इथं आमच्या बिल्डिंगमध्ये लिफ्ट बंद आहे, तर ती जिन्याने कशी उतरती चढती वगैरे ते पण तुम्हाला नक्की दाखवून. आता रोजच्या रोज तिचे ब्लॉग मी तुम्हाला व्हिडिओ नक्कीच अपडेट करेल व्हिडिओ तुम्हाला. फक्त तुम्ही मित्रांनो जरा थोडा सपोर्ट करा, बाकी काय नाही. तर मी आता तिला धरा भरवतो फटाफटा मित्रांनो, आणि मग तर तुमच्याशी मी तिला कसा भरवला ते सांगतो मी. आ हा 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 ते बघ ते बघतात. हा हा आईला सांगू. छान आहे ना? हा. मित्रांनो संपत आलेला आहे आमच्या दीक्षाचा भात. जरा जरा संपत आलाय, संपत आलाय, पटापटा थोडा राहिला. पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी घ्या. खा सावकाश. जरा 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 लवकर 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 लवकर. बघा मित्रांनो नाटकं करते जरा पोरगी थोडी, खायचं असतं पण नाटकं करते, नाटकं पण येतात तिला करायला, आहे की नाही? खा लवकर लवकर का जरा पडल पडल, खा लवकर खा. इकडे बघ. काय हा कॅमेरा लावला.
पप्पा
हो तुला देऊ ना? हा देतो. ती मित्रांनो तिला मोबाईल पाहिजे, तर तिला आम्ही मोबाईल देतो आता जेवण झाल्यानंतर. तर आमच्या जीवन दीक्षाचं जेवण तुम्हाला कसं वाटलंय ते आम्हाला नक्की सांगा मित्रांनो कमेंट करून. तर ती नुसतं डाळ भात नाही खात मित्रांनो, दूध भात खाते, परत चिकन मच्छी, ठीक आहे ना? हां धरा, सगळं खाते सगळं.
खा गं. चिकन मच्छी सगळं खाते मित्रांनो. हां हां त्याच्यासाठी हो. तर मित्रांनो हो का बघा तुम्हाला हाय करते, परत तिने काय पूर्ण भात खाल्लेला नाही मित्रांनो. हा एवढा भात ठेवलेला आहे, पण ती नको म्हणते आता, तिचं पोट भरलेलं आहे मित्रांनो. तर असे तिचे हा पाणी पण पिते, पाणी प्या, हा पाणी प्या. हो का मित्रांनो, पाणी पण पिते ती. तर असे तिचे व्हिडिओ छान छान बघण्यासाठी मित्रांनो तिला प्लीज सबस्क्रायबर करा, लाईक करा आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच लवकरात लवकर येईल आमच्या दीक्षाचा व्हिडिओ. तेव्हा उठून चालली बघा ती, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा उठून चालली बघा हे बघा. आता ती सोफ्यावर जाऊन बसल बघा ह्या. बघा. तर अशाच पद्धतीने मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आमच्या दीक्षाचे बघायला भेटतील. तर प्लीज सबस्क्रायबर लाईक करा आणि आजचा व्हिडिओसाठी please bye bye, good night. Diksha bye bye कर. चला भेटूया पुढच्या व्हिडिओला मित्रांनो. तोपर्यंत जेवण करा, आराम करा आणि कामाला जा. Bye bye.